अ, सबंध महाराष्ट्रातील शेतकरी आपल्या अंदाजाबद्दल खूप समाधानी आणि खुश आहेत, कारण आतापर्यंत अ, महाराष्ट्रामध्ये कोणत्या भागामध्ये अ, कधी पाऊस पडेल, किती प्रमाणामध्ये पडेल हा जो अंदाज आपण सांगितलेला होता तर तो अगदी तंतोतंत ठरल्याचं शेतकऱ्याचं मत आहे आणि शेतकऱ्यांना त्याचा खूप मोठा फायदा देखील झालेला आहे अशी शेतकऱ्यांमध्ये चर्चा आहे. तर अ, येणाऱ्या आगामी या आठवड्यामध्ये अ, वातावरणामध्ये बदल झालेला दिसतोय, तर काही पावसाची शक्यता वाटते का? काही ठिकाणी कशा पद्धतीने पाऊस पडेल, काय सांगाल आपण?
अ, तर आता सध्या बंगालच्या उपसागरामध्ये हे मोन्था नावाचं चक्रीवादळ विकसित आहे आणि ते अठ्ठावीस तारखेला म्हणजे आजच संध्याकाळी अ, काकीनाडा आंध्र प्रदेशच्या किनारपट्टीला धडकणार आहे. त्याचा परिणाम म्हणून विदर्भापर्यंत जोरदार पाऊस, मराठवाड्यापर्यंत हलका मध्यम पाऊस आणि धाराशिव आणि बार्शीसाठी तुरळक ठिकाणी हलके थेंब किंवा एक पेंडवलता पाऊस असा होणार आहे. म्हणजे अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस या दिव ह्या तारखेंना बार्शी भागात, बार्शीच्या संपूर्ण तालुक्यामध्ये, उत्तर असू द्या दक्षिण असू द्या, पूर्ण तालुक्यामध्ये फक्त पेंडोलता पाऊस म्हणजे एक जो भिजवणीचा पाऊस असतो पेरणीसाठी तो पाऊस होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक अशी सूचना असेल किंवा विनंती असेल की त्यांनी पूर्णपणे मशागतीची कामे करून पेरणीसाठी सज्ज राहायचे. आपल्याला तीस तारखेनंतर अ, पेरणीसाठी पेरणी करून घेण्यास काही हरकत नाही. त्याच्यानंतर पुढे अ, जे म्हणजे अवकाळी असतात पाऊस, तो क्वचित पाच आणि सहा तारखेला असेल. त्याच्यानंतर पूर्णपणे एक महिन्यासाठी बऱ्यापैकी उघडीप आणि थंडी असेल. त्याच्यामुळे इथून पुढं अ, पुढील तीन ते चार दिवसात शेतकऱ्यांनी पेरणी करून घेण्यास हरकत नाही. धन्यवाद.
अ, यानंतर दोन हजार पंचवीसचा आपला जो अंदाज होता तो अगदी तंतोतंत ठरल्याचं शेतकऱ्यांचं मत आहे.
ओके, हां, हो.
तर दोन हजार सव्वीसमध्ये पावसाची काय परिस्थिती असेल नेमकी, अ, टक्केवारी सरासरी काय असेल, काय आपण अंदाज सांगू शकाल या बाबतीत?
अ, तर दोन हजार पंचवीस हा आपला अ, तंतोतंत ठरला हे हे तर शेतकऱ्यांनी पाहिलंच. तर आपण आता दोन हजार सव्वीसचा पण आपला अंदाज तयार आहे. तर आपल्या दोन हजार सव्वीसच्या अंदाजानुसार अ, म्हणजे सरासरी चौऱ्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्केपर्यंत गाठेल आणि यावर्षीसारखाच अ, असमान वितरण असेल. एखाद्या ठिकाणी कमी अधिक प्रमाणात पाऊस होऊ शकतो. तसा जर जो काही बदल असेल तो आपण वेळोवेळी आपल्या पुढील येणाऱ्या सुधारित अंदाजामध्ये कळवत राहू.